गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
नमस्कार, Swarajya Maza न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत उंचखडक बुद्रुकच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये. ही शाळा आज महाराष्ट्राच्या पटलावरती नाव कोरलं गेलेलं आहे या शाळेचं आणि या शाळेचा इतिहास अतिशय रंजक आहे. आणि आज आपण या ठिकाणी या शाळेमध्ये आलेलो आहोत. या पाठीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे की या शाळेतील शिक्षक रुपवते सर, की ज्यांनी ही शाळा घडवली, या शाळेचं नाव महाराष्ट्रापर्यंत, महाराष्ट्राच्या नकाशावर पोहोचवलं, त्या रुपवते सरांची आज बदली होते आणि म्हणून आपण आज या शाळेमध्ये आलेलो आहोत. तर या शाळेचा इतिहास अतिशय रंजक आणि संघर्षाची कहाणी म्हणून या शाळेकडे पाहिलं जातं. काही दिवसापूर्वी, दोन अडीच वर्षापूर्वी ही शाळा बंद पडण्याच्या मार्गावर होती. अवघा एक विद्यार्थी शिल्लक राहिला आणि म्हणून ही शाळा शासनाने बंद करण्याचा निर्णय घेतला. आणि ज्या वेळेला काही तरुणांना कळलं, समजलं की ही शाळा बंद होते, त्यावेळेला हे तरुण एकत्र आले आणि ही शाळा जगली पाहिजे, शाळा टिकली पाहिजे, शाळा वाचली पाहिजे, गावातील ही मुलं शिकले पाहिजे, यासाठी सुरू झाली एक संघर्षाची कहाणी. सर्वात मोठा प्रश्न होता शिक्षकांचा, का ज्या शिक्षकांच्या उदासीनतेमुळे ही शाळा बंद पडली होती. तर सागर शिंदे असेल, गावातील काही तरुण असेल, यांनी शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांनी एक असा शिक्षक मागितला की जो या शाळेला नवीन पंख देऊ शकतो, असा उद्देश त्याचा होता. आणि मग त्यांनी दिले रुपवते सर. आणि या ठिकाणी रुपवते सर असेल, सागर असेल, हे तरुण एकत्र आले आणि त्यांनी ही शाळा चालू करणं म्हणजे सर्वात मोठा पहिला प्रश्न होता विद्यार्थी संख्या, आणि हे विद्यार्थी आणण्याचं काम हे सर्वात मोठं त्यांच्यापुढे होते. म्हणून त्यावेळेला सागर असेल, हे तरुण असतील, प्रत्येक पालकाकडे गेले आणि विनवणी केली की आपल्या मुलाला झेडपी शाळेमध्ये टाका, आपल्या गावच्या शाळेमध्ये टाका, आपली गावची शाळा टिकली पाहिजे. परंतु बहुतेक म पालकांचं मुलांचे ॲडमिशन हे बाकीच्या शाळांमध्ये झालेलं होतं, त्यामुळे आणि ही शाळा बंद पडणार या अवस्थेत असल्यामुळं पालक विश्वास ठेवायला तयार नव्हते. आणि मग संघर्ष पुन्हा पुन्हा सुरू होता. त्यावेळेला हे सर्व शिक्षकांनी किंवा तरुणांनी आपला मोर्चा आदिवासी समाजातील ज्या घटकांकडे वळवला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की हे विद्यार्थी काही बाहेरच्या शाळांमध्ये जातात तर काही विद्यार्थी हे शाळाबाह्य आहेत. लक्षात आल्यानंतर या सागर असेल, रुपवते सर असेल, यांनी त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना नक्की घडवू, परंतु तुम्ही आपल्या मुलांना या शाळेमध्ये पाठवा अशी विनंती केली. आणि या शिक्षकावर असेल, या सागर शिंदे असेल, ह्या तरुणांवर असेल, गावातील या उपेक्षित घटकातील पालकांनी विश्वास ठेवला आणि त्यांनी आपल्या मुलांना ह्या शाळेमध्ये टाकलं. बघता बघता या शाळेमध्ये सत्तावीस मुले या शाळेमध्ये आली आणि शाळेचा कायापालट पुन्हा बदलून गेला. शाळेची घंटा पुन्हा वाजली, पुन्हा हे मैदान गलबलून गेलं विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने आणि ही शाळा पुन्हा एकदा नव्या जोमाने उभी राहिली. परंतु शिक्षकांपुढे आव्हान होतं शैक्षणिक गुणवत्तेचं, शैक्षणिक दर्जाचं, कारण ही मुलं आदिवासी समाजातील असल्यामुळं यांचा शिक्षणाशी कुठलाही संबंध नव्हता आणि हे मातीचे गोळे घडवणे हा सर्वात मोठा आव्हान ह्या शिक्षकांवरती होतं. त्यांनी अर्थात सागर शिंदे असेल, रुपवते सर असेल, यांच्यावरती मोठा पगडा आहे बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यामुळे या संघर्षाची त्यांना कहाणी ही ज्ञात होती आणि त्यांनी या रात्रीचा दिवस केला आणि या मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर लक्ष दिलं आणि बघता बघता या शाळेचा शैक्षणिक दर्जा अतिशय उंच झाला. आज या शाळेमध्ये फक्त उंचखडक गावचेच नव्हे, अकोले तालुक्यातील जे काही उच्च शिक्षित तरुण आहेत, व्यावसायिक आहेत, नोकरदार आहेत, त्यांनी आपल्या मुलांना या उंचखडकच्या शाळेत पाठवण्याचा निर्णय घेतला आणि या शाळेची पटसंख्या आज एकूण बहात्तर अशी आहे. आणि ज्या शिक्षकांनी ही शाळा घडवली, ज्या शिक्षकाने या शाळेचं नाव महाराष्ट्राच्या पटलावरती नेलं, ते रुपवते सर, त्यांची आज बदली होते.
ही अडीच वर्षापूर्वी यांचं या ठिकाणी आगमन झालं आणि एक या शाळेचं रुपडं बदललं. खरं म्हणजे ही शाळा बंद पडण्याच्या मार्गावर होती. सागरनं या सगळ्याचा इतिहास आपल्यासमोर मांडलेला आहे, परंतु काही गोष्टी अशा असतात का त्याची कितीही चर्चा केली तरी ती अपुरी पडते. सागरनं आणि गावातील ग्रामस्थांनी या गोष्टीचं मनावर घेतलं, शाळा पूर्ववत चालू झाली. परंतु यामध्ये खऱ्या अर्थानं रुपवते सरांचं जे योगदान आहे ते निश्चितपणानं फार मोठं आहे.
खरं म्हणजे रुपवते सरांची गरज अजूनही या शाळेला शाळेसाठी होती, परंतु या शासनाचे निर्णय खऱ्या अर्थानं हे शासकीय निर्णय आहेत, परंतु खरं म्हणजे शासनानं सुद्धा काही गोष्टी त्याचा विचार केला पाहिजे की काम करणाऱ्या माणसांना संधी निश्चितपणानं दिली पाहिजे आणि ज्यांचं काम मोठं आहे त्यांच्या कामाची कदर ही केली पाहिजे. कारण जो काम करणारा माणूस असतो तो काही कुणाची हंजी हंजी करीत नाही आणि मग जो कामाचा माणूस आहे त्याला त्याची अपेक्षा निश्चितपणानं असते की मी काम करतो, ही मुलं घडवतो. ही खऱ्या अर्थानं आजच्या शाळेची अवस्था. मी ज्या वेळेला मराठी शाळेमध्ये आम्ही शिक्ष शिक्षण घेत असताना त्यावेळेला जे शिक्षकांनी जी श्रम घेतले, जे आनंद त्यांनी जो त्रास घेतला आणि म्हणून त्यावेळेला जे आम्हाला शिक्षण घेता आलं त्याच पद्धतीचं हा त्रास या शिक्षकांनी घेतला. आज खऱ्या अर्थानं रुपवते सर गेले ह्याचं निश्चितपणानं दुःख आहे, परंतु आज या ठिकाणी क्षीरसागर मॅडम असतील, घुले मॅडम असतील, या या ठिकाणी आल्यात, त्यांनी निश्चितपणानं चांगलं काम करावं, कारण ही खऱ्या अर्थानं त्यांना ही जबाबदारी पेलवावी लागणार आहे.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
हे आहेत रुपवते सर. हा अवलिया असा आहे की बंद पडलेली शाळा ते महाराष्ट्राच्या पटलावरती पोचवलेली शाळा, हा इतिहास, हा संघर्ष ज्याने लिहिला, ज्याने घडविला ते रुपवते सर. अर्थात त्यांच्यावरती बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा पगडा आहे. शिका, बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ते तर शिकलेच, पण त्यांनी जो संघर्ष केला हा संपूर्ण तालुक्याने, संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. असे हे रुपवते सर. सर, आज आपण ही शाळा सोडून जात आहेत, काय भावना आहेत?
अ, नक्कीच अ, प्रचंड वेदना होत आहेत, प्रचंड अ, दुःख होतं आहे. कारण अ, शाळा फक्त ही शाळा नव्हती तर एक माझं कुटुंब होतं. इथला जो काही अ, लेकरं होती, ही लेकरं माझ्या मुलांसारखी होती. त्यामुळं शाळेवर आणि लेकरांवर ज्या प्रकारचे आईवडील प्रेम करतात त्या प्रकारचं प्रेम करण्याचं काम मी या ठिकाणी केलं. त्यामुळं साहजिकच आहे, दुःख वेदना ह्या शब्दात न मांडण्यासारख्या आहेत. कारण गेली अडीच वर्षामध्ये शाळेचा ग्रामस्थांच्या मदतीने, सागर भाऊच्या मदतीने जो काही कायापालट करण्याची संधी, खरं तर असं आपण पाहिलं की एका शिक्षकामुळं शाळेची ओळख होत असते, परंतु ह्या शाळेमुळे माझी ओळख झाली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण इथल्या ग्रामस्थांनी इतके प्रचंड आर्थिक योगदान आणि मला मानसिक बळ देण्याचं काम इथल्या उंचखडकच्या ग्रामस्थांनी केलेलं आहे आणि म्हणून त्या ग्रामस्थांचा मी खूप खूप ऋणी ऋणी राहील. कारण आपण पाहतो की शाळेविषयी समाजाचा दृष्टिकोन म्हणजे मराठी शाळेविषयी विशेषतः दृष्टिकोन असा पूर्वीसारखा राहिलेला नाही, परंतु ह्या गावामध्ये आल्यानंतर लोकांचं शाळेवर, शिक्षणावर आणि शिक्षकावर किती प्रेम आहे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे उंचखडकचे उंचखडक हे गाव आहे. शाळा जेव्हा बंद पडली, जेव्हा ही सगळी माणसं मला घ्यायला आली आणि बघ तुम्ही करू शकता अशी जेव्हा त्यांनी मला बळ दिलं, मला वाटतं हे बळ देण्याचं काम ह्याच लोकांनी केलेलं आहे. म्हणून मी अगोदरचं वाक्य पुन्हा एकदा मी म्हणेल की ही ओळख शाळेमुळे माझी झालेली आहे, माझी ओळख तशी काही नव्हती.
निश्चितच, परंतु बाकीच्या शाळांमध्ये आपण यापूर्वी सर्व्हिस केलेली आहे, पुढेही भविष्यात चालू असेल, पण त्या श- याच्या शिक्षणामध्ये किंवा त्या शिकवण्यामध्ये, त्या शिक्षणामध्ये आणि या उंच खडकच्या याच्यामध्ये नेमका काय बदल होता आणि कोणता संघर्ष तुम्हाला करावा लागला?
खरं तर सुरुवातीपासून शाळा बंद पडल्यानंतरचे शाळा बंद पडणं आणि ती उभी करणं हा जो मोठा सुरुवात जी असते ही खूप त्रासदायक असते किंवा हा जो टप्पा जो असतो हा खूप कष्टमय असतो. परंतु या कष्टामध्ये इथल्या लोकांनी जे काही मला साथ दिली ना, त्यामुळे हे सगळं उभं राहिलं. म्हणजे शून्यापासूनचे बहात्तर त्र्याहत्तरचा जो पट जेव्हा होतो, ह्या ह्या फक्त एकटा रवी रुपवते नसतो, तर हे सगळं संपूर्ण गाव.
सर, एक एक दोन मिनिट थांबवतो. मी सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगेल की या शाळेत फक्त एकच विद्यार्थी होता आणि आज बहात्तर ते त्र्याहत्तर विद्यार्थी आहे. हे यश हे यश असेल तर ह्या या शिक्षकाचं आहे की जी शाळेची घंटा कायमची बंद होणार होती त्या शाळेमध्ये आज आपण किलबिलाट पाहतोय, हे जे रूप पाहतोय शाळेचं, हे घडवण्याचं काम यांनी केलंय. हा सर.
तर मी मी फक्त निमित्त आहे आबा, तर सगळं ग्रामस्थ आणि तुमच्यासारखा जो काही मित्रपरिवार आहे, मीडिया आहे, या मीडियाने देखील शाळेला खूप असं आज आपण पाहतो की मुख्यमंत्री माझी शाळा असेल, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासाठी निवडलेली शाळा असेल, इस्रोसाठी मुलांची निवड झाली असेल किंवा इतर ज्या काही तत्सम बाबी असेल, मिशन आरंभ असेल, स्कॉलरशिप असेल, यामध्ये जी काही मुलं येतात ही मुलं येण्यापाठीमागे देखील प्रचंड माझ्या जे काही शिक्षक बांधव आहेत किंवा जे ग्रामस्थ सातत्याने लक्ष ठेवून असतात, शालेय व्यवस्थापन समिती आहे, अध्यक्ष आहेत किंवा तुमच्यासारखा जो काही मित्रपरिवार आहे किंवा ज्यांची मुलं शाळेमध्ये नाहीत पण तरी देखील त्यांनी पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये आर्थिक योगदान या शाळेसाठी दिलेले आहेत. मग जे नाव जर घ्यायचं तर समजा आपले संजय काका देशमुख असेल किंवा त्यांचे बंधू असतील, हे लोकांची मुलं या शाळेमध्ये नाही आहेत तरी देखील त्यांनी या शाळेसाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. शाळा बंद पडणार नाही, कारण असं म्हणतात बाबासाहेब एका ठिकाणी असं म्हणतात की शाळा ही गावाचं शान असतं आणि ही शान टिकली पाहिजे असं संजय काकांचं देखील म्हणणं असायचं. आणि म्हणून ही शान कशी टिकेल यासाठी आपण पाहत असाल की ही जी इमारत आहे ही इमारतीसाठी ग्रामस्थांनी आणि सागर विशेषतः सागर भवनी आणि शालेय व्यवस्थापन समितीने प्रचंड कष्ट घेतलेले आहे. म्हणून मी म्हटलं की मी फक्त निमित्त आहे, पण करणारी ही सगळी माणसं होती आणि त्यांच्या रूपानं एक आज वेगळी आणि आदर्श शाळा उभं करण्याचं काम आणि त्या शाळेवर मला काम करण्याची संधी आपण सर्वांनी दिली त्याबद्दल आपला सर्वांचा ऋणी आहे.
सर, एक सर्वात मोठा प्रश्न आहे की आपल्या तालुक्यात असेल किंवा महाराष्ट्रात असेल की शिक्षकांचा, पालकांचा ओढा आपले विद्यार्थी हे इंग्लिश मिडियमला जावेत याकडे जास्त आहे आणि त्यामुळे कुठेतरी मराठी शाळांवरती गंडांतर येत आहे. तर तुम्ही पालकांना किंवा या लोकांना काय आवाहन कराल?
अतिशय सुंदर प्रश्न आबा तुम्ही विचारला. तर झालं आहे काय की लोकांची मानसिकता ही वेगळ्या प्रकारची झालेली आहे. भौतिक सुविधा, वेगवेगळे चांगले ड्रेस असले आणि गाड्या घोड्या असल्या की शाळेचं रूप वेगळं असतं असं जे काय लोकांचं म्हणणं आहे ते अजिबात नाही. आत्तापर्यंत जर तुम्ही एम पी एस सी किंवा हाय लेवलच्या ज्या काय परीक्षा आहेत, यू पी एस सी असेल, एम पी एस असेल किंवा इतर तसं समजा काही सगळ्या सरकारी परीक्षा असतील किंवा स्पर्धात्मक परीक्षा असतील, याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मराठी शाळेचे मुलंच ही प्रथम आहेत. म्हणजे कालचा जरी सहा महिन्यापूर्वी जर आपण यू पी एस सी निकाल पाहिला तर सगळी जी निकाल आहेत ही निकालाची परंपरा ही मराठी शाळेने टिकून ठेवलेली आहे. कारण तर मराठी शाळेमध्ये मुलगा घडत असताना हा चौरंगी घडत असतो, बहुरंगी घडत असतो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक हे असत नाही. म्हणजे ही मुलं कुठेही जरी गेली तर ती कमी पडणार नाही. आणि म्हणून मराठी मी सांग पालकांना माझं सांगणं हेच असेल की मराठी शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण जर बदलला आणि जे तुम्हाला हवं आहे ते जर शिक्षकांकडून तुम्ही करून घेतलं तर तुमची मुलं कुठेही कमी पडणार नाही. कारण आज आजही मराठी शाळेचा दर्जा, कारण आम्ही जे शिक्षक असतो ही सरळ सेवे परीक्षेतून उत्तीर्ण झालेला असतो, आम्हाला देखील सातत्याने ट्रेनिंग घ्यावे लागतात, सातत्याने परीक्षा द्याव्या लागतात, त्यातून आम्ही पुढे आलेलो असतो. त्यामुळे मराठी शाळेतला शिक्षक हा उच्च क्वालिफाईड असतो, त्याला शिकवण्याची पद्धत, त्याला बालमानसशास्त्र माहीत असतं, समाजाशी कसं वागावं त्याला माहीत असतं, समाजाच्या सुखदुःखामध्ये तो समरस झालेला असतो. एवढंच नाही तर पालकांच्या लेकरांच्या वेदना ज्या आहेत ह्या शिक्षकाला समजलेल्या असतात, कारण तो देखील त्या परिस्थितीतून आलेला असतो. म्हणून त्या मुलांमध्ये आपले मुलं तो पाहत असतो. आणि म्हणून पालकांना अशी माझी विनंती की फक्त पुतणामावशीचं प्रेम म्हणून नाही तर एक आई म्हणून हा प्राथमिक शिक्षक वेगळ्या प्रकारचं काम करत असतो. त्याच्याकडे जर तुम्ही त्याला त्या प्रकारचं स्वातंत्र्य दिलं किंवा त्याच्याकडे त्या दृष्टीने जर तुम्ही बघितलं तर नक्कीच मराठी प्रत्येक मराठी शाळा ही वेगळ्या वळणावर आणेल. आज ही जी काही मराठी शाळा आहे ही वेगळ्या वळणावर आणण्याचं काम इथल्या लोकांची जी काही दृष्टी माझ्याकडे बघण्याची होती तो दृष्टिकोन चांगला असल्या कारणानं आज मराठी शाळेचं रुपडं पाळते. भविष्यात आणखी इथले मुलं वाढतील किंवा अनेक स्पर्धा परीक्षेसाठी मुलं तयार होतील. कारण आपण पाहतो की मुलं ही ज्ञानाची भुकेली असतात आणि ती जर भूक आपण जर भागवली किंवा पालक देखील आज शिकलेला पालक आहे आहे शिक्षकापेक्षा देखील पालक शिकलेला, पूर्वीचं वेगळं असायचं गाव पातळीवर पा पालक शिकलेला नसायचा, शिक्षकावर सगळा त्यांना शिक्षक हा सगळा शिकलेला असा वाटायचा, परंतु आता शिक्षकांपेक्षा देखील पालक शिकलेला आहे, पालकांच्या देखील अपेक्षा उंचवलेल्या आहेत आणि त्या अपेक्षा जर आपण पूर्ण केलो करू शकलो मला वाटतं निश्चित पालकांचा जो काही विश्वास आहे हा विश्वास आपण मिळवू शकतो. आणि जे जे पालकांना विद्यार्थ्यांना हवं आहे ते देण्याचा जर प्रयत्न केला तर मराठी शाळा टिकतील असं मला वाटतं.
निश्चितच हा सर्वात मोठा प्रश्न आहे की आपण आपल्या मुलांना इंग्लिश मिडियमला टाकतो, परंतु मराठी मिडियमला का टाकलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण हे रुपवते सरांनी सांगितलं की तो शिक्षक त्या पालकांच्या भावनांशी जोडले गेलेला असतो, त्यांना त्यांच्या भावना, त्यांची परिस्थिती ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव असते. तसे इंग्लिश मिडियमला हा प्रकार कधीही नसतो आणि म्हणून मुलं शिकतात आणि जे शिकतात ते मनापासून शिकतात आणि तेच मुलं पुढे घडतात. म्हणून या मराठी शाळा जगल्या पाहिजे, या मराठी शाळा वाचल्या पाहिजे आणि सर्व पालकांनी या गोष्टीचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. धन्यवाद सर.
ज्ञानरूपी दूत आले, हे इथे साकार झाले. ज्ञानरूपी दूत आले, हे इथे साकार झाले. आदराने सन्मानाने, आदराने सन्मानाने, स्वागत आपुले प्रेम भराने. स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फूल पाने. अमृताच्या या क्षणाने मोहरावी फूल पाने. ज्ञान संस्कार फुलून यावे, ज्ञान संस्कार फुलून यावे. वंदितो तव पाऊला, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा.